Pavitra potal shikshak bharti tappa 2 with interview यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, या तारखेला लागेल मुलाखत यादी. तसेच पहिल्या टप्प्यात विना मुलाखतीच्या 472 जागा रिक्तच राहिल्या. बघूया आजची ही सविस्तर बातमी. बघा मित्रांनो, या ठिकाणी लोकमत वृत्तपत्रातील ही बातमी. शिक्षक भरतीच्या 472 जागा रिक्त राहणार. शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा 1586 रिक्त जागा असताना 1114च उमेदवारांची शिफारस. पवित्र पोर्टलवर सुरू असलेल्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू असून यामध्ये मुलाखतीशिवाय पदभरतीची निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये 1586 रिक्त जागा असताना फक्त 1114 उमेदवारांची शिफारस करण्यात आली आहे. त्यामुळे तब्बल 472 जागा रिक्त राहणार आहेत. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थांमधील शिक्षण सेवकांच्या भरतीसाठी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक अभिज्ञता बुद्धिमापन चाचणी 2022 आयोजित करण्यात आली होती. ही ऑनलाईन चाचणी 22 फेब्रुवारी ते 3 मार्च 23 दरम्यान झाली. चाचणीसाठी 2,39,730 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 2,16,443 उमेदवारांनी सहभाग घेतला. या चाचणीच्या आधारे पहिल्या टप्प्यात 21,678 पदभरती या प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यानंतर शासन निर्णय दिनांक 10 सप्टेंबर 24 नुसार आता दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक निवड प्रक्रिया सुरू करण्यात आलेली. बघा मित्रांनो, मुलाखतीसह प्रकारच्या यादीची प्रतीक्षा. बघा, मुलाखतीशिवाय या प्रकारात दुसऱ्या टप्प्यात निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. आता उमेदवारांना मुलाखतीसह म्हणजे with interview या प्रकारच्या निवड यादीची प्रतीक्षा आहे. म्हणजेच मित्रांनो, साधारणतः पुढील आठवड्यात आपली with interview म्हणजे संस्थांची निवड यादी जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. सदर टेस्टिंगचं काम सुरू आहे. धन्यवाद मित्रांनो.